नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी साप्ताहिक वृत्ता वृत्तांकन सादर करीत आहे. सोमवार दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस. आमची शाळा भरली. आम्ही शाळा स्वच्छ केली. परिपाठ सुरू झाला. आज परिपाठ खूप सुंदर झाला. त्यातली मला कथा फार आवडली. परिपाठ परिपाठामध्ये कोमलताईनं सूत्रसंचलन केलं. दुपारच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यात कुळवाडी यातली माझे शालेय शिक्षण ही कथा वाचून दाखवली. ती कथा खूप छान होती. जनार्दन वाघमारे या सरांना आम्ही फोनवर संवाद साधला. त्यांना कल्याणी व कोमलताई बोलल्या. मंगळवार दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस. तशीच आमची शाळा भरली. आम्ही शा आम्ही सगळी शाळा स्वच्छ केली. जसं परिपाठात आनंदी मिळतो, नवीन काही ऐकायला भेटतं, तसंच परिपाठ सुरू झाला. परिपाठाचे सूत्रसंचलन कल्याणीने केले. मला पुस्तक परीक्षण खूप आवडलं. वाचनाच्या आनंद सोहळ्यात कुळवाडीमधली दुसरी कथा वाचून दाखवली. ती म्हणजे माझे माझ्या शालेय शिक्षणाची गोष्ट. ही कथा आम्हाला फार आवडली. आम्हाला त्या सरांना बोलायचं होतं, पण फोनच लागला नाही. बुधवार चार बारा दोन हजार चोवीस. मी सकाळी सात वाजता क्लासला गेले. वर्ग स्वच्छ केला. गणित व इंग्रजी विषय शिकवले. काही ॲक्टिव्हिटी झाल्या. दुपारच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यात the alchemist पुस्तक वाचून दाखवले. ते पुस्तक वाचून दाखवत होते तेव्हा आम्हाला खूप मजा आली. गुरुवार पाच बारा दोन हजार चोवीस. मी सात वाजता शाळेत गेले. सरांनी गणित व इंग्रजी विषय शिकवले. सरांनी काही ॲक्टिव्हिटी घेतल्या. आम्ही सगळी शाळा स्वच्छ केलं. परिपाठ सुरू झाला. परिपाठ आज खूप सुंदर झाला होता. दुपारच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यात कुळवाडीमधली तिसरी कथा फार आवडली. त्या कथेचे नाव छडी लागे छमछम हे होते. शुक्रवार सहा बारा दोन हजार चोवीस. मी सकाळी सात वाजता शाळेत गेले व बसले. कल्याणीने बेरीज वजाबाकी दिली. सर आले. सरांनी थोडं शिकवलं व आम्ही कार्यक्रमाची तयारी करत होतो. कार्यक्रम सुरू झाला. तो कार्यक्रम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन होता. आम्हाला खूप दुःख वाटत होतं. आम्ही त्यांच्याविषयी बोललो. जेव्हा जेव्हा मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो दिसतो, मला खूप दुःख वाटतं. आज मला खूप मजा आली. शनिवार सात बारा दोन हजार चोवीस. शनिवार आज खंडोबाची यात्रा होती म्हणून शाळेला सुट्टी होती. धन्यवाद.
हं. <clears throat> ममता, अतिशय छान पद्धतीने तुम्ही मागील सप्ताहातला आढावा सादर केला आहे. खूप छान मजा आली तुम्हाला?
हो.
तुम्हाला आनंद मिळाला?
हो.
बघा मुलांनो, ममताने अगदी सगळ्या घडामोडी व्यवस्थित मांडल्या आहेत, शब्दबद्ध केल्या आहेत. उद्याच्याला माझ्याकडून दोन कागद घ्यायचे आणि त्याच्यावर हे सविस्तर लिहून आपल्या फाईलला, वृत्तांकन फाईलला जोडायचं आहे. ओके, तुमचं फार फार कौतुक, तुम्ही फार छान मांडणी केली आहे.